नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या शिक्षक भरतीच्या व शैक्षणिक घडामोडीच्या अनुषंगानं माहिती देणारं एक विश्वासू, अधिकृत आणि जलद डेटा पुरवणारं चॅनल असून या अपडेटपासून आपण वंचित राहू नये यासाठी आपण चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच माहिती आणि या संदर्भात देत असलेली जी काही अपडेट असते ते इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी नक्की शेअर करा. आत्तापर्यंत आपण अनेक व्हिडिओज बनवलेत. ते व्हिडिओज जे होते शिक्षक भरतीच्या अनुषंगानं अपडेट देणारे होते. मात्र आजचा हा व्हिडिओ सगळ्यांनी बघावा असा असणार आहे, जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचावा, कारण जेणेकरून यामध्ये जो काही गैरसमज होतो शिक्षक भरतीमध्ये, काय करायला पाहिजे, काय गैरसमज आहे आणि योग्य मार्ग काय, या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यातून क्लिअर होतील. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा हेतूच तो आहे की आपल्याला योग्य मार्ग मिळावा या कारणानं. आता बऱ्याच दिवसापासून मी ग्रुपवर चर्चा बघतोय, तसं मी जास्त चर्चेमध्ये सहभागी होत नाही. मात्र जेव्हा जेव्हा आंदोलनं करण्याची वेळ येते, गरज पडते, तेव्हा कुठला तरी गट तयार होतो आणि आंदोलन करण्यासाठी पुढे येतो. जेव्हा आंदोलन करण्यासाठी गट पुढे येतो तेव्हाच दुसरा गट उभा राहतो. कशा पद्धतीनं आंदोलन हे होणार नाही याची काळजी घेतो. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या इतिहासामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीनं संघटन हे शिक्षकांचं असते, पण या शिक्षकांच्या संघटनामध्ये, शिक्षक भरतीच्या संघटनामध्ये एक वाक्यता कधीच राहत नाही. आणि यांचं नेतृत्व करणं म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, एखाद्या गाढवांचं नेतृत्व केलेलं परवडलं, पण या शिक्षकांचं नेतृत्व करणं खूप कठीण असते आणि त्यातल्या त्यात भावी शिक्षकांचं तर नेतृत्व करणं प्रचंड कठीण असते. तरीही गेल्या 5 वर्षापासून या शिक्षक भरतीमध्ये कुठल्याही चुकीच्या निर्णयाचं समर्थन न करता योग्य ती भूमिका व्यक्त करून रोखठोक पद्धतीनं आपल्याला जे वाटते ते करत आलोय. म्हणून आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन राज्यातील तमाम अभियोग्यताधारकाचा एक विश्वसनीय आहे. त्यामुळं आपल्या कुठल्याही आव्हानाला डोळे झाकून अभियोग्यताधारक हा 99.99% विश्वास करतो. याच्यामध्ये मी माझं नेतृत्व बऱ्यापैकी आपल्याला पटतंय असं गृहीत धरतो. म्हणून काही चुकीच्या गोष्टी घडत असताना त्यावर बोट ठेवणं, त्यावर मार्ग दाखवणं, त्यातनं बाहेर कसं पडता येईल आणि उचित मार्ग काय असेल अभियोग्यता धारकांच्या हिताचा मार्ग काय असेल, शिक्षक भरतीमध्ये जास्तीत जास्त मुलांचा फायदा कुठे असेल. एका बाजूला प्रशासन, शासन, राजकीय मानसिकता दुहेरी भूमिका घेत असताना या दुहेरी भूमिकेमध्ये आपला अभियोग्यता धारक होरपळून जाऊ नये आणि त्याचा फायदा ज्या काही प्रशासनाला, राजकीय लोकांना होतो तो होऊ नये, या कारणानं दूरदृष्टी ठेवून मी वारंवार आत्तापर्यंत निर्णय घेत आलेला आहे आणि यानंतरसुद्धा घेणार आहे. कारण गेल्या बऱ्याच दिवसापासून मला काही गोष्टी खटकलेल्या आहेत, काही गोष्टी जाणवत आहेत, म्हणून आज हा व्हिडिओ एक माहिती पुरवणारा नाही, मात्र माहिती पुरवण्यापेक्षाही खूप अधिक पटीने त्याच्यामध्ये संदिग्धता जी निर्माण झाली त्यात डोळ्यामध्ये जसं अंजन टाकतात त्या पद्धतीचं हे व्हिडिओ असणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा मार्ग सुकर होईल आणि तुम्हाला तुमच्या मार्गात येणारे अडथळे तुम्ही स्वतः वेचून बाजूला सारू शकाल. मित्रांनो, राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये लवकरच आचारसंहिता सुरू होणार आहे. आचारसंहिता लागल्याच्या कारणानं प्रत्येक मनांच्या मुलांमध्ये असुरक्षितता निर्माण झालेली आहे. शिक्षक भरतीच्या जाहिराती यावेत म्हणून, जास्त जागा यावेत म्हणून आम्ही खूप मोठ्या पद्धतीने एकत्र येतो आणि जाहिराती यायच्या अगोदर कोणातरी गटाला, प्रवर्गाला, वर्गाला, माध्यमाला जागा नाहीत म्हणून आम्ही विखुरले जातो, विभागले जातो आणि आमचं संघटन जे आहे ते तिथेच स्वार्थीपणाच्या भावनेपोटी जे मजबूत झालेलं संघटन असते ते पूर्णपणे त्या ठिकाणी विखुरलं जातं आणि याचाच फायदा हा प्रशासनाला, राजकीय मानसिकता असलेल्या लोकांना होतो. नक्कीच कोणावर अन्याय झाला असेल माध्यमावर, गटावर, प्रवर्गावर, तर तो अन्याय सहन करू नये. मात्र त्याच्यामधून सुद्धा आपण दूरदृष्टी ठेवून आपली जात ही शिक्षकांची आहे हे आम्ही विसरून जातो आणि आपला फोकस हा पूर्णपणे स्वार्थीपणावर जातो. सगळ्यांचाच नसतो त्याच्यामध्ये स्वार्थीपणाचा, पण काही लोकांच्या भावना या आता पूर्णपणे स्वार्थी होताना दिसत आहेत मला. मित्रांनो, पुढील काळामध्ये जाहिराती जशा आल्या तशा निवड याद्या जाहीर झाल्या, त्याच्यानंतर जशी जशी निवड यादी झाली, जाहीर झाली, तसतसे गट पडत गेले आणि आज तागायत सध्याच्या स्थितीला जे शिक्षक भरतीची तयारी करतात किंवा शिक्षक होऊ इच्छितात त्याच्यामध्ये आता प्रामुख्याने खतरनाक असे तीन गट पडलेले आहेत. प्रामुख्याने त्याच्यामध्ये न्यायप्रविष्ट असलेली बाजू वेगळी, तो एक पद्धतीचा एक गटच असणार आहे. जे काही शिक्षक पवित्र पोर्टलच्या माध्यमातून लागलेले आहेत त्यांचा गट वेगळा. शिक्षण सेवकासाठी त्यांच्या मनामध्ये इन्सेक्युअरता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता सुरू होणार असल्यानं पुढील 5 वर्षामध्ये निर्णय होणार नसल्यानं आणि अल्पशा मानधनावर आपली पगार जे काही कमी प्रमाणात येते त्यावर घरातला खर्च होणार नाही, भागणार नाही, हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. जे लागले नाही ते उद्या लागल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला त्याच परिस्थितीमधून जावं लागणार आहे, तेच तुमच्यावर येणार आहे. मग मला एकच सांगायचं आहे, जे लागले ते त्यांच्या हक्कासाठी लढत असतील तर काय चुकीचं? नक्कीच शिक्षण सेवक पदासाठी जे काही शिक्षण सेवक म्हटलं की तुम्हाला माहिती आहे पूर्णपणे वेठबिगारी आहे, त्यांचं भागत नाही त्याच्यामध्ये. नक्कीच त्यांचा जो काही झगडा आहे, भांडण आहे, ते जे लढत आहे ते सरकारशी लढत आहेत. तर त्याच्यामध्ये जे लागले नाहीत त्यांनी दखल अंदाज घेण्याची गरज नाही. त्यांचा हक्क आहे तो, त्यांचा अधिकार आहे, ते लढलं पाहिजे. आणि त्यांनी त्या शिक्षण सेवकांच्या मागणीचा अजेंडा जो आहे तो समोर रेटला आणि रद्द झाली तर ती बाय डिफॉल्ट तुम्हाला लागू होणार आहे. तर त्याच्यामध्ये तुमचाही फायदा आहे. हां, एक गोष्ट आहे की मित्रांनो, आपण एकत्र जेव्हा जास्तीत जास्त जागा याव्यात म्हणून हे सगळे बांधव एकत्र आपण लढलोय. काही बांधव लागलेत, काही लागले नाहीत आणि त्यांचं पण कर्तव्य आहे, शिक्षण सेवक म्हणून लागलेले आहेत त्यांचंही कर्तव्य आहे की बांधव आपले लागले पाहिजे आणि जास्तीत जास्त बांधवांना त्याच्यामध्ये स्थान मिळालं पाहिजे, यासाठी त्यांनी योगदान देणं महत्त्वाचं आहे. पण ते देत नाहीत, ही खूप मोठी शोकांतिका आहे. काही आहेत जे योगदान पण देतात कारण त्यांना बांधिलकी माहिती आहे, आपल्या सगळ्याला माहिती आहे. हा एक गट झालेला. आणि दुसरा सेकंड जे काही टप्प्यातील जाहिराती आहेत, सेकंड फेज, या अनुषंगाने सेकंड फेजमध्ये जास्तीत जास्त जागा याव्यात. पहिल्या यादीमध्ये ज्यांना स्थान मिळालेलं नाही अशा मुलांना, उमेदवाराला जास्तीत जास्त जागे यावेत म्हणून लढणारा गट. गेल्या अनेक दिवसापासून आपल्याला माहिती आहे, कोर कमिटीच्या माध्यमातून खूप सुरळीत, योग्य आणि त्याच्यामध्ये निकाल लागावा, निकाली निघावं अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी नियोजन करून त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. हे करत असताना बी बरेच महाशयांनी सांगितलं की हे सेकंड फेज होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, अमकं नाही, ठमकं नाही. तरी या सगळ्या गोष्टीला छेद देऊन कोर कमिटीच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सेकंड फेज आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतली मंत्रालयातून. आता जास्तीत जास्त जागा याव्यात, आचारसंहितेच्या अगोदर त्याच्या जाहिराती प्रसिद्ध व्हाव्यात, ठीक आहे, त्याच्यामध्ये तांत्रिक बाबी आहेत, मात्र ते अगोदर यावेत, त्याच्यावर निवडणूक आयोगाचा कुठलाही परिणाम होणार नाही. लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना शिक्षक भरतीवर त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडनं, केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं आपण परवानगी घेऊन शिक्षक भरतीची कार्यवाही पुढे समोर व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. तर आता विधानसभा निवडणुका आहेत, नक्कीच त्या ठिकाणी कुठलेही अडथळे येणार नाहीत, फक्त नियुक्तीचे अडथळे येतील. त्यामुळं निश्चिंत राहा, जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सेकंड फेज होते. जे उमेदवार लागले नाहीत फर्स्ट फेजमध्ये आणि ज्याला 4-5 मार्क कमी आहेत, काही मुलांना 7-8 मार्क कमी आहेत, असे समांतरचे असो काही प्रवर्गाचे असो, इथंपर्यंत मेरिट येऊ शकते त्या जर जागा जास्त आल्या तर. तर अशा उमेदवारांनी त्याच्यामध्ये स्थान मिळावं म्हणून 25 तारखेपासून शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर आंदोलन सुरू आहे. हे आपण सगळं डेटा आपण माहिती घेतलेली आहे. आता का सांगावं लागते तर काही दिशाभूल होती मुलांची, त्यामुळे सांगावं लागते मला. आणि हे कुठलंही आंदोलन म्हटलं की त्याला खर्च लागतो. मग शिक्षण सेवकांचा लढा असो, सेकंड फेजचा लढा असो, हे दोन लढे त्या ठिकाणी ज्या कॅटेगरीमध्ये, ज्या गटामध्ये, ज्या लढ्यामध्ये तुम्ही बसता त्या लढ्याला आर्थिक मदत करणं हे तुमचं परम कर्तव्य आहे. आणि तुम्ही जर ते करू शकत नसाल तर गुपचूप बसा, ज्यानं लढतंय ना त्याला लढू द्या आणि लढल्याच्या नंतर न्याय मिळाला की ते तुम्हाला मिळणारच आहे. संघटना असते, संघटन असते, काही संघटनेचे हे महत्त्व असते. लढणाऱ्याला लढू द्यावं, लढता येत नसेल तर गुपचूप बघत बसावं, जमत असेल तर सहकार्य करावं. अशा पद्धतीने तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येतात ते गोष्टी करा तुम्ही. त्याच्यानंतर अजून एक तिसरा चौथा गट आहे थर्ड टेटच्या बाबतीत. तसा तो ॲक्टिव्ह नाही आहे थर्ड टेटचा गट, पण असं वाटतं की आता या सगळ्या जागा सेकंड फेजला गेल्या तर आम्हाला काय जागा येतील, तर असं काही नाही आहे मित्रांनो. आपल्या सगळ्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितोय की सेकंड फेजच्या ज्या जागा आहेत त्या जुन्या संच मान्यतेच्या आहेत आणि थर्ड टेट येत होईल तर थर्ड टेटच्या ज्या जागा आहेत त्या वेगळ्या असतील, नवीन संच मान्यतेच्या असतील. मग त्या जागा जास्तीत जास्त येण्यासाठी काही ठिकाणी सेकंड फेजवर सुद्धा काही गोष्टी म्हणजे अतिरिक्त प्रमाण झालं असेल, समायोजन करायचं हे अनंत अडचणी आहेत. काही ठिकाणी अल्पसा परिणामसुद्धा होणार आहे सेकंड फेजवर या जागेचा. मात्र सेकंड फेजच्या जागा ज्या आहेत ते जास्तीत जास्त येण्यासाठी प्रयत्न सुरू आहे आणि आपण योग्य लढा दिला त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयाच्या समोर जे काय आंदोलन आहे तर त्या ठिकाणी योग्यरित्या लढा जर दिला तर, योग्यरित्या म्हणतो मी, सेकंड फेजवर 10,000पेक्षाही अधिक जागा येऊ शकतात.
योग्यरित्या. आणि योग्यरित्या जर लढा नाही दिला तर मग त्या जागासुद्धा कमी होऊ शकतात. या गोष्टीकडे आपण लक्ष करायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुम्ही जर नुसतं ग्रुपवर चॅटिंग करून बोलून टेलिग्रामवर मॅसेज करून जर बडबड करत असणार आणि प्रत्यक्ष आंदोलनात उपस्थित राहणार नसाल तर मित्रांनो या जागा जास्त येणार नाही. तुम्हाला अजूनही सांगतो मी, तुमची संख्या जास्त तर जागा जास्त. तुम्हाला माहिती आहे पुढील लवकरच निवडणुका होऊ घातल्यात. कुठल्याही परिस्थितीमध्ये या शिक्षण सेवकाचा मानधनाचा विषय असो किंवा शिक्षणसेवक रद्दचा विषय असो, सेकंड फेजच्या जास्तीत जास्त जागेचा विषय असो, या दोन्हीही गोष्टी निकाली लागू शकतात यशस्वीरित्या आपण लढलो तर. आणि याच्यातच आपण गटबाजी केलो तर नक्की तुमचं आणि आपलं सगळ्यांचं नुकसान आहे, हे समजून घ्या, ओळखून घ्या आणि समोर चला. त्याच्यामध्ये अजून शासनाचे हे चुकीचे धोरणं आहेत, काही जाणीवपूर्वक चुकीचे धोरणं त्या ठिकाणी आखले जातात. त्यावर दूरदृष्टी ठेवून भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये पालकांचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, गुणवत्ताधारक शिक्षक मिळावेत यासाठी जो काही कंत्राट शिक्षक भरतीचा निर्णय आलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये तो पूर्णपणे रद्द व्हावा. संच मान्यतेची धोरणं असतील, आदिवासी वस्ती, तांडा, पाडे या ठिकाणी गोरगरिबांच्या लेकरांच्या शाळा असतात, त्या ठिकाणी इंग्रजी स्कूल नसतात, जरी असतील तर त्या ठिकाणी पालकवर्ग हा प्रचंड गरीब असतो. तिथला पालक शाळेमध्ये पाल्यांना आपल्या फक्त एक टाईमची खिचडी मिळते यासाठी पाठवतात. त्यांना शिक्षणाचं काही देणं घेणं नसते. बालक आपल्या पाल्यांचं संगोपन होते, दिवसभर आपण मोलमजुरी करतोय तोपर्यंत संगोपन होते म्हणून पालक त्या ठिकाणी शाळेमध्ये पाल्यांना पाठवतात. मग अशा कारणानं राज्यामध्ये शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्या वाढते. आपल्याला माहिती आहे केंद्र शासनाची जबाबदारी आहे अशा पालकांना सक्तीचं दर्जेदार मोफत शिक्षण देण्याची, संवैधानिक अधिकार आहे, तर मूलभूत अधिकार आहे. तर अशा कुठेतरी परिस्थितीमध्ये घटनेची, त्या अधिकाराची पायमल्ली होते, RTI ॲक्टचं उल्लंघन होते. या कारणानं असे चुकीचे निर्णय जे येत आहेत त्या चुकीच्या निर्णयाला आपण वेळीच लगाम लावण्याचा प्रयत्न केला तरच भविष्यामध्ये या गोरगरीब पालकांच्या पाल्यांना शिक्षण मिळू शकते. अथवा आपल्याला माहिती आहे कंत्राटीकरण हा विषय खूप प्रचंड मोठा असतो. कंत्राटीकरण म्हणजे एका पद्धतीनं आरक्षण हटाव मोहीम आहे. कंत्राटीकरण केलं की सरसकट त्या ठिकाणी जागा भरल्या जातात. कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथं आरक्षणाचा विषय नसतो, कुठलाही प्रवर्ग नसतो, वर्ग बिर्ग काहीच नसतो, पात्रतेचे निकषच नसतात. त्यामुळं अशा गोष्टीकडे आपण लक्ष वेधलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जर 5 सप्टेंबरचा GR लागू झाला, त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध होतोय, मात्र सरकारचा अजेंडा हा वेगळा आहे. त्याला दोन्ही पद्धतीनं लढा लढावा लागतो, रस्त्यावरचा आणि कोर्टातला न्यायालयीन. त्यामुळं न्यायालयीन लढा लढण्यासाठी मी तर तयार आहेच, अगोदरच सांगितलं मी.
आणि रस्त्यावरची सुद्धा लढाई लढण्यासाठी तयार आहे. मी अगोदरही सांगितलं या दोन्ही गोष्टी. आज का सांगतो, तुमच्या डोक्यातल्या कल्पना मी दूर करतो, संकल्पना दूर करतो, गैरसमज दूर करतोय. तर मित्रांनो, ज्यानं थर्ड टेटची तयारी करते अशा उमेदवारासाठी हा जर काळा निर्णय लागू राहिला तर येणाऱ्या काळामध्ये 10 वर्षे शिक्षक भरतीच्या 25 बी जरी परीक्षा झाल्या तर जागा येणार नाहीत, कारण त्या निर्णयामुळे 29,809 शिक्षक अतिरिक्त होतील आणि अतिरिक्त शिक्षक झाल्यावर शिक्षक भरतीच्या जागा या येणार नाहीत. त्यामुळे तो निर्णय रद्द होणं काळाची गरज आहे. निव्वळ शिक्षक भरतीच्या जागा नाहीत म्हणून नाही, तर केंद्र शासनाचा जो काही निर्णय आहे, मूलभूत अधिकाराचा जो काही हक्क आहे शिक्षणाचा, RTI ॲक्टचं उल्लंघन होते, या सगळ्या गोष्टी असल्या कारणानं दूरदृष्टी ठेवून या शिक्षण क्षेत्रामध्ये ही दूरदृष्टीची चळवळ ओळखून त्याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करणं गरजेचं आहे आणि बोललं पाहिजे आपल्याला जर ते समजत असेल तर, आणि समजत नसेल तर चुपचाप बसलं पाहिजे, जो करतोय त्याला प्रयत्न करू दिले पाहिजे. म्हणून मित्रांनो, माझं विनम्र आव्हान आहे, तुम्ही शिक्षणसेवक रद्दसाठी मागणी करत असाल तर दुसऱ्याला नाव न ठेवता शिक्षणसेवक रद्द करण्यासाठी फोकस करा. तिथं आर्थिक मदत मागत असतील तर तिथं आर्थिक मदत द्या. तुम्ही सेकंड फेजसाठी प्रयत्न करत असाल, तुम्हाला 4, 5, 6, 7 मार्क कमी असतील, लागण्यापासून तुम्ही कोणीही रोखू शकणार नाही. तुम्हाला जास्त जागा येण्यासाठी जर ते प्रयत्न झाले आणि त्या ठिकाणी किंबहुना आपण जास्त जागा येण्यासाठी प्रयत्न करणारच आहोत, तरी तिथं तुम्ही लागत असाल असं अपेक्षित आहे, तुम्हाला लागतो असं वाटत असेल तर त्या ठिकाणी आर्थिक मदतही द्या आणि त्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहा आंदोलनाला. आणि तुम्ही त्या दोन्ही कॅटेगरीमध्ये नसाल, शिक्षण सेवकाच्या आणि सेकंड फेजच्या, तर चुपचाप थर्ड टेटची तयारी करा. तिथे हे काळे निर्णय जे काय ते रद्द करण्यासाठी तुम्ही आर्थिक मदतीचं आवाहन मी केलेलं आहे, तिथे तुम्ही आर्थिक मदत करा आणि हे निर्णय रद्द होण्यासाठी प्रयत्न करा, तरच त्या ठिकाणी तुमच्या जागा येतील. आणि हा शिक्षक भरतीचा राज्यातील सगळ्या अभियोग्यता धारकाचा लढा आहे तो संतुलित राहील, एकमेकावर चिखलफेक करण्याची गरज पडणार नाही आणि तुम्हाला तुमचे जे काही अधिकार आहेत ते लवकर मिळतीलच, पण तुमची ऊर्जा मात्र कुठे वाया जाणार नाही. तो असा करतो, हे असा करते, मग मी असं करतो, मग ते करते म्हणून त्याला विरोध करायचं नाही, मग तो करत नाही म्हणून त्याच्या मागे लागायचं नाही. तुम्हाला या तिन्ही कॅटेगरीपैकी कोण्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता, कोणत्या मागणीमध्ये तुम्ही बसता हे ओळखा आणि जास्तीत जास्त संख्येनं मग त्या कुठल्याही कॅटेगरीत तुम्ही बसता तिथं तुमचे 100% ऊर्जा द्या. ग्रुपवर, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर बडबड करून ऊर्जा व्यस्त करण्यापेक्षा तिथे द्या. अजून 55-60चा एक मुद्दा आहे मित्रांनो, तुम्हाला माझं विनम्र आव्हान आहे, तुम्ही सुद्धा 100% त्या ठिकाणी लढा द्या.
हे असाच का करत नाही, तो तसाच का मागणी करत नाही, हे करत बसण्यापेक्षा किती दिवस करत बसणार अशा गोष्टी. कोर्टामध्ये गेलो आपण, आपले अधिकाराची लढाई लढतोय, पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं समर्थन आहे, पाठिंबा आहे. हा चुकीचा निर्णय होता, नक्कीच चुकीचा निर्णय होता अचानकपणे लावल्यामुळं, त्यासाठी पूर्ण पाठिंबा आहे. पण किती दिवस आता या गोष्टी करायचे, याला नाव ठेव त्याला नाव ठेव, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यामुळं यापैकी जी काही योग्यता मर्म आहे ते ओळखून घ्या आणि त्यासाठी तुम्ही योग्य तो पाठपुरावा करा. मी ते निर्णय रद्द होण्यासाठी न्यायालयीन आणि कायदेशीर लढाई, कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई लढतोय. त्यासाठी मी गेल्या अनेक दिवसापासून आव्हान करतोय आपल्याला, जे काही शक्य आहे ते आपण आपल्याला आर्थिक मदत करावी. त्यासाठी गुगल पे, फोनपे जो काही नंबर आहे तो मी तुम्हाला देतोय, त्यावर जे काही शक्य आहे ते करावं. आपल्याला कोणालाही सक्ती नाही त्या ठिकाणी. आणि आत्तापर्यंत मी तीन एक दिवसापासून मी मदत मागतोय, आवाहन करतोय, म्हणावं तसा प्रतिसाद मिळत नाही. मात्र ते मला नियम खटकलेले आहेत. मी माझ्या पद्धतीनं त्याच्या ठिकाणी जो काही खर्च आहे तो भागवून मी करणार आहे. स्वतःचे त्या ठिकाणी पैसे जरी गेले तर हरकत नाही. माझ्यावर प्रचंड प्रेम करणारे चांगले चांगले दिग्गज लोक आहेत, ते मला नक्कीच आव्हान केलो मी किंवा त्यांच्याकडे विनंती केली तर नक्कीच पूर्ण फुलाची पाकळी मदत करतील. कदाचित होऊ शकते काही वकीलसुद्धा बांधव आहेत, तर त्यांच्याकडे मी विनंती केली तर लोकांना 1.5-1.5 2-2 लाख लागतात, त्या ठिकाणी मला 1 लाखापर्यंत त्या ठिकाणी काही सूट देऊ शकतात. त्यामुळं माझी आपल्याला सगळ्याला विनंती आहे की पूर्ण फुलाची पाकळी म्हणून त्या ठिकाणी मी जी हक्काची लढाई लढतो त्यासाठी आपल्याला सहकार्य करायचं आहे. माझा गुगल पे आणि फोनपे नंबर आहे 9145157770. यावर आपण फोनपे किंवा गुगल पे करू शकता. आणि स्कॅनरसुद्धा मी या ठिकाणी अपलोड करणार आहे कम्युनिटीमध्ये, तिथं जाऊन आपण पे करावं. आणि सेकंड टेटच्या जो काही फेजचा जो काही लढा आहे त्याच्यामध्ये कृतीयुक्त आपला पूर्ण पाठिंबा असणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही त्या कॅटेगरीत येत असाल तर Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलकडनं पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून आवाहन करतोय मी, त्या लढ्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठं म्हणजे नियोजन हे खूप मोठं असल्या कारणानं तिथंसुद्धा आर्थिक मदतीचं आवाहन करतो मी तुम्हाला. जे काही पवार सरांचं तिथं अकाउंट दिलेलं आहे, यापूर्वी पण आपण आवाहन केलं होतं, तिथं तुम्ही मदत केलेली होती, त्यामुळं तिथंसुद्धा आपण मदत करावी. त्यांनासुद्धा म्हणजे त्या ठिकाणी सगळ्यांची सोय करावी लागते त्या ठिकाणी राहण्याची, खाण्याची. आणि गेल्या आंदोलनामध्ये आपण किती उत्तम सोय केली होती आपल्या सगळ्याला अवगत आहे, अशाच पद्धतीची सोय करावी लागते. त्यामुळं मित्रांनो निधी लागतो. हे काही वैयक्तिक घरातलं लग्न समारंभ नाही आहे, सामूहिक कार्यक्रम आहे, हे तुमच्यासाठी आहे, त्यामुळं निधी लागतो मित्रांनो. आपण मनामध्ये कुठलाही संकोच न बाळगता त्या ठिकाणी आपण मदत करावी, हे विनम्र मी आव्हान करतोय आपल्याला. आणि कोणी जर निगेटिव्हिटी पसरत असेल त्याकडे दुर्लक्ष करा, आपला अजेंडा आपण डोळ्याच्या समोर ठेवून तो समोर रेटावा, एवढी एक विनंती करतो. सोबतच शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी जे काही आंदोलन सुरू आहे साताऱ्यामध्ये, त्या ठिकाणी सुद्धा निधीचं आवाहन केलं गेलेलं आहे. या यूट्यूबच्या माध्यमातून, Sandeep kamble official चॅनलच्या माध्यमातून जेवढे शिक्षण सेवक आहेत त्यांना मी विनम्र आवाहन करतो, ते रद्द करण्यासाठी आपण सुद्धा त्या ठिकाणी जे काही मदतीचं आवाहन केलेलं आहे, पुकारलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सक्रिय सहभागी व्हावा, कारण हे सुद्धा लढा तुमच्या हक्कासाठी आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. योग्य आपण निर्णय घ्याल आणि जे काही आपल्याला योग्य आपली मागणी आहे, आपला जो काही अजेंडा आहे ते लवकर निकाली निघेल, त्याच्यामध्ये प्रशासकीय आणि राजकीय हस्तक्षेप होणार नाही आणि आपली जी एकी आहे, संघटना आहे, ते विखुरलं जाणार नाही, याची पुरेपूर आपण काळजी घ्याल, एवढंच मी आव्हान करतो. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. भेटूया 25 तारखेला सेकंड फेजच्या आंदोलनामध्ये शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.